व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक माहिती सांगतो. 10 मे रोजी जो सीज फायर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये लागू झाला तो फक्त 18 मे पर्यंतच आहे. म्हणजे सध्या तरी हे युद्ध 18 मे पर्यंत थांबलंय. ते पुन्हा सुरू होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. या विषयावर हॉटलाईन सिस्टमवरून नवी दिल्ली आणि इस्लामाबादमधून दोन्ही देशांचे DGMO 18 मे पूर्वी पुन्हा एकदा चर्चा करणार आहेत. विशेष म्हणजे दोन्ही DGMOमध्ये ही चर्चा होण्याआधी दोन्ही देशांच्या सीमेवर काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतला जाणार आहे. त्यावरूनच मग ठरवलं जाईल की हे सीज फायर चालू ठेवायचं की नाही. तुर्तास हा युद्धविराम आपल्या सीमेवर दिसत असला तरी निष्पापांचा बळी घेतलेल्या पाकिस्तानातल्या दहशतवादाविरोधात आणि त्यांना मदत करणाऱ्या पाकिस्तानच्या सेनेविरोधात मात्र भारत कधीही माघार घेणार नाही. हे ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदा देशाला संबोधित करताना भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठणकावून सांगितलंय. मोदींचं ते भाषण आपण ऐकलंच असेल. युद्ध आता स्थगित केलंय, ते संपलेलं नाही असा इशाराही मोदींनी त्या भाषणातून दिला होता. त्याचप्रमाणे साम दाम दंड भेद वापरून भारताने वेगळ्या लेवलवर पाकिस्तान विरोधातली कारवाई अजूनही सुरू ठेवली आहे. भारताने एक अशी योजना आखली आहे की ज्यामुळे पाकिस्तानमध्ये भारताविषयीची दहशत कायम राहील. असं काय केलं जात आहे? काय आहे पाकिस्तान विरोधातला भारताचा नेक्स्ट प्लॅन ऑफ ॲक्शन, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 22 एप्रिलला झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर लगेचच भारताने पाकिस्तान विरोधात भूमिका घेत या देशाशी कोणताही व्यवहार न ठेवण्याचा निर्णय घेतला. यातलाच एक निर्णय म्हणजे सिंधू जल करार रद्द करणं. हे तर आपल्याला माहितीच आहे. पाण्याच्या झटक्यानंतर आता भारताकडून पाकिस्तानला विद्युत शॉक दिला जाणार आहे. शब्दशः अर्थ घेऊ नका, पण हा प्लॅन काय ते सांगतो. तो सिंधू पाणी कराराशी जोडला असल्याने आधी हे समीकरण समजून घेऊ. तर सिंधू करार रद्द करून चिनाब, झेलम आणि सिंधू नदीतून पाकिस्तानला जाणारं पाणी भारताने अडवलं. त्यामुळे पाकिस्तानात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. सीज फायर नंतरही भारताने हा करार कायम केला. त्यामुळे पाकिस्तानातल्या लोकांना अजूनही पाण्याच्या अडचणीला तोंड द्यावं लागतंय. सिंधू करार रद्द केल्यानंतर काहीच दिवसात भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेत ऑपरेशन सिंदूर राबवलं. तेव्हा एअर स्ट्राईक घडून आणला. यावेळी भारतीय सेनेला फक्त पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांच्या अड्ड्यांनाच टार्गेट करायचं होतं. पण पाकिस्तानच्या आर्मीने दहशतवाद्यांना साथ देत ड्रोन आणि मिसाईल हल्ले सुरू केल्यामुळे भारताने जलमार्गानेही पाकिस्तानवर दबाव आणण्याचं ठरवलं. यावेळी भारताने काय केलं की ते अडवलेलं पाणी अचानकपणे सोडून पाकिस्तानची चांगलीच जिरवली. जवळपास 24 तासांच्या नाकाबंदीनंतर चिनाबमधून हेड मराळा इथं 28,000 क्युसेक पाणी सोडलं गेलं. त्यामुळे झालं काय की पाकिस्तानच्या दिशेने जाणारा पाण्याचा प्रवाह अचानक वाढला. त्यामुळे तिथल्या सियालकोट, गुजरात आणि अप्पर कादिराबाद या भागांना पुराचा चांगलाच फटका बसला. भारताकडून पाणी अडवलं गेल्यानंतर पाकिस्तानातल्या पंजाबमधल्या शेती भागाला त्याचा चांगलाच फटका बसायला सुरुवात झाली. तिथली 80% शेती जी की या नद्यांच्या पाण्यावर अवलंबून होती त्यांना आता चांगलीच चणचण भासतीये. याची कबुली स्वतः पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी राष्ट्रीय विधानसभेत दिली.
पाकिस्तान सरकारने भारताला पत्र लिहून सिंधू पाणी कराराचा पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. नाक दाबलं की तोंड उघडतंच, ही म्हण तुम्हाला माहितीच असेल. एकीकडे एअर स्ट्राईक, दुसरीकडे आधी पाणी अडून दुष्काळ आणि मग अचानक सोडून पूर, अशी सर्वच बाजूने पाकिस्तानची भारताकडून कोंडी होत असताना पाकिस्तानसाठी भारताचा आणखीन एक प्लॅन रेडीच आहे. तो आहे पाकिस्तानची बत्तीच गुल करण्याचा. विचार करा, ज्या पाण्यापासून वीज तयार होते ते पाणीच मिळत नसेल तर वीज कशी तयार होणार? रद्द केलेला सिंधू जल करार भारत सध्या तरी कायम करण्याच्या कोणत्याच मूडमध्ये दिसत नाही. त्यामुळे पाकिस्तानच्या नद्यांमध्ये सध्याच्या घडीला असलेलं पाणी जर का संपलं तर पाकिस्तान स्वतःसाठी वीज निर्मिती करू शकणार नाही, अशी भीती वॉशिंग्टनमधल्या Centre for Strategic and International स्टडीजमधल्या जलसुरक्षा तज्ज्ञ डेव्हिड मिशेल यांनी व्यक्त केली आहे. पाकिस्तानला धडा शिकवत असताना भारताला आपल्या बाजूनेही काही तातडीचे निर्णय घ्यायची गरज पडते. त्यासाठी भारत कुठल्या आघाड्यांवर काम करतंय तेही पहा. जेव्हा भारताकडून पाणी अडवलं गेलं तेव्हा आपल्या बाजूलाही पाण्याची पातळी वाढणार हे स्वाभाविक होतं. पण या दरम्यान जम्मू आणि काश्मीरमधल्या जम्मू जिल्ह्यातल्या चिनाब नदीवर जे रणवीर धरण आहे त्याची क्षमता वाढवण्याचं कामही भारताने युद्ध पातळीवर सुरू ठेवलं. सध्या या धरणाची लांबी 120 किलोमीटरपर्यंत दुप्पट केली जाते. पाणी साठवण्याची त्या धरणाची क्षमता सध्या 40 घनमीटर इतकी, पण ती वाढवल्यानंतर प्रति सेकंद 150 घनमीटर इतकी असेल. त्यामुळे भारताकडे आधीच्या तुलनेत जास्त पाणी शिल्लक राहणार आहे, ज्यातून भारताला स्वतःसाठी वीज निर्मिती करता येणार आहे. म्हणूनच भारताने जलविद्युत प्रकल्पांची यादीही तयार केली आहे. जम्मू आणि काश्मीर प्रदेशात हे जलविद्युत प्रकल्प सुरू केले जाणार आहेत, ज्यामुळे वीज उत्पादन 3660 मेगावॅटवरून 12,000 मेगावॅटपर्यंत वाढेल. या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठवू शकणाऱ्या धरणांचा देखील समावेश आहे, जो सिंधू नदी प्रणालीतल्या भारतातला पहिलाच प्रकल्प असेल. यावरून कोणत्याही देशांसाठी युद्ध खरंच सोपं नसतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. पण भारताची कामगिरी सगळ्याच पातळीवर अभिमानास्पद अशीच आहे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा.